सध्या राजकारणात तत्वनिष्ठता राहिलेली नाही, सगळे संधीसाधू आहेत, कोण कुठे जाईल सांगता येत नाही, नितीन गडकरी. सध्या राजकारणात तत्वनिष्ठता राहिलेली नाही. हल्ली कुठली व्यक्ती कधी कुठल्या पक्षात जाईल याची काही शाश्वतीच राहिलेली नाही. एखाद्या राजकीय विचाराला घट्ट धरून आयुष्य व्यतीत करणे हे दुर्मिळ होत चाललंय. सध्या सुरू असलेल्या गोंधळाला सामान्य जनता कंटाळली असून यामुळे जनतेचा लोकशाही व्यवस्थेवरचा विश्वास उडाला. एखाद्याचे विचार पटत नसतील तरीही त्याचा आदर करणे हा स्वभाव राहिलेला नाही, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलेलं आहे. हल्ली विरोधी पक्षाशी संवाद होत नाही, त्यांचे वर्तन तसे साजेसे राहिलेले नाही. हे असेच सुरू राहिले तर लोकशाही व्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास उडेल, अशी भीतीही नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आहे. सध्या कोण उजव्या विचारसरणीचे कोण डाव्या विचारसरणीचे हे कळतच नाही, इतक्या प्रमाणात पक्ष बदलले जातात. सध्या सर्वच क्षेत्रात गुणात्मकता कमी झालेली आहे. राजकारणही याला अपवाद राहिलेले नाही. आपण कसे वागतो याचे आत्मपरीक्षण त्यांनी करायला हवे. विरोधी पक्षांनी स्वतःच्या मर्यादा समजून घ्यायला हव्यात.
एकदा VP Singh इथे आले होते, त्यांनी हार्टचं ऑपरेशन केलं, त्यांना सह्याद्रीत होते ते मुक्कामाला, तेव्हा हे गेले काही लोक त्यांच्याकडे, त्यांनी विलासराव देशमुख त्यांनी स्टे देऊन दिला. पुन्हा 1.5-2 वर्ष काम बंद पडलं. परिणाम काय झाला, 420 कोटीच्या प्रोजेक्ट करता मुंबईकरांना 1800 कोटी रुपये द्यावे लागले आणि तो टोलने व्याजासहित ते पैसे तर होणार. जो 420 कोटीत झाला असता प्रोजेक्ट तो 1800 कोटीत गेला.
या सगळ्याचा राजकीय पक्ष विचार करतात का?
राजकीय पक्षाचा आणि विचाराचा काय संबंध आहे? <laughs> राजकीय पक्षाचा संबंध निवडणूक जिंकण्याशी असतो, बाकी त्या दृष्टीने ते विचार करतात. देशामध्ये विचार भिन्नतेपेक्षा विचार शून्यता ही सगळ्या क्षेत्रातली समस्या आहे. आणि खरं म्हणजे तुम्ही जे प्रबोधनाचं काम करता, मला याच्यात खरोखर आनंद आहे की प्रबोधन, प्रशिक्षण आणि संस्कार आपल्या शाळांमधून, गुरूंकडून निरनिराळे जे संस्कार प्राप्त होतात त्यातून माणसाला जीवन दृष्टिकोन प्राप्त होतो. आज दुर्दैवाने neither rightist nor leftist, we are known opportunist <laughs> हे राजकारणातलं सूत्र आहे. कोण कोण्या पार्टीत केव्हा येतात, केव्हा घुसतात, केव्हा बाहेर निघतात, कुठे जातात हे कोणीच सांगू शकत नाही. मला AB Bardhan जे कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख होते त्यांचा माझ्यावर खूप प्रेम होतं, पण ते खूप विद्वान होते. आयुष्यभर ते कम्युनिस्ट पार्टीच्या शेवटी त्यांचा मृत्यू झाला, पण ते कधी त्यांनी आपल्या विचाराशी प्रामाणिक म्हणजे कॉम्प्रोमाइज नाही केला.
म्हणजे मला नेहमी म्हणतो, एखाद्या माणसाचे विचार कदाचित तुम्हाला पटत नसतील, पण त्या विचाराशी प्रामाणिक राहून आयुष्यभर त्याची किंमत चुकवून त्याच्याकरता जगणारी लोकं ही आजही समाजात आपल्या सगळ्यांकरता आदर्श आहेत.
असे किती लोक आहेत अजून?
बघा, जसं पाऊस पडतो, ऊन येतं, थंडी होते, तसं हे बदलत असतं. कालचक्र तसं आहे, डिटोरेशन होतच असतं. आणि त्यातून काही मोजकी लोकं अशी असतात की जे पुन्हा तयार होत असतात, परिस्थिती बदलत असते. आणि काळाच्या ओघामध्ये मला अजूनही वाटतं की सगळ्या क्षेत्रामध्ये क्वालिटेटिव्ह चेंज, गुणात्मक परिवर्तन करणं ही खरी आवश्यकता आहे. आणि मी नेहमी म्हणतो की politics is a instrument of socio economic reform. त्यामुळे जे कन्व्हिक्शन आहे विचाराचं, त्याच्या आधारावर संघटना उभी राहिली पाहिजे आणि त्याच्याशी कधी कॉम्प्रोमाइज त्यांनी विचाराशी करता कामा नये. हां, एखाद्या वेळी त्या विचाराबद्दल त्याचं मत बदललं आणि मग त्यांनी काही निर्णय घेतला तर गोष्ट वेगळी आहे.
Bureau report, SBN Marathi.